HM GHATMATA NEWS.
मिरजेतील शिवाजी रस्त्यावर पथदिव्याच्या कट्ट्याला आदळून चारचाकी पलटी, दोघेजण जखमी. मिरज शहरातील बहुचर्चित छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याच्या मध्यभागी दुभाजक आणि दिवाबत्ती बसविण्याकडे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण अक्षम्य दुर्लक्ष होत आहे. पथदिवे बसविण्यासाठी करण्यात आलेले सिमेंटच्या कट्ट्यांना धडकून अपघात होत आहेत. शुक्रवारी रात्री 9 वाजता चारचाकी आदळून अपघात झाला होता. त्यानंतर लगेचच शनिवारी रात्री 9 वाजता पुन्हा चारचाकी कट्ट्याला आदळून पलटी झाली. या चारचाकीतील दोघेजण जखमी झाले, तर या अपघातात चारचाकीचे मोठे नुकसान झाले आहे. सदरचा रस्ता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे असून रस्त्याचे काम अर्धवट स्थितीत सोडण्यात आले आहे. अनेक वर्षापासून या रस्त्याचे काम प्रलंबित आहे. ठेकेदाराने रस्त्याच्या मधोमध पथदिव्यासाठी कट्टे उभारले आहेत, तर सदरचे कट्टे हे वाहनधारकांना रात्रीच्या वेळेस दिसून येत नाहीत. तर या कट्ट्यामुळे अपघाताची मालिका सुरू असून वाहनधारकांना हातात जीव धरून या रस्त्यावरून प्रवास करावा लागत आहे. तर याबाबत मिरजेतील स्थानिक नागरिकांनी तीव्र शब्दात प्रतिक्रिया व्यक्त केल्या असून या कट्ट्यावर तात्काळ पथदिवे बसवण्याची मागणी करण्यात येत आहे. तर सदरच्या घटनेबाबत रविवारी सकाळी 12 वाजता स्थानिक नागरिकांनी याबाबत माहिती दिली आहे.
चोवीस दिवसापूर्वी मी PW अधिकारी यांना स्वतः हे ब्लॉकेज ब्लॉक काढा, तुम्ही जे लावलं डाम, एक तर तुम्हाला पूर्ण रस्ता करता आला नाही, त्यावरती डाम लावता आली नाहीत, परत लोकांना मरणाचं षडयंत्र घातल्यासारखं ते ब्लॉकेज तिथं बनवले आहेत पूर्ण रस्त्यावरती. गेल्या 20 दिवसापर्यंत त्यांना सांगितलं होतं, त्यांनी म्हटलं आम्ही आता संपू मी तुम्हाला ते पूर्ण काढून देतो. आज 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 कमीत कमी माझ्यासमोर माहिती का 30 ते 40 गाड्यांचा ॲक्सिडेंट झालेला आहे. काल तर यापेक्षा मोठा ॲक्सिडेंट झाला होता, आज त्यापेक्षा मोठा मोठा ॲक्सिडेंट झालेला आहे. यामध्ये नशीब एवढेच की ते इथले जीवितहानी कोणी झालेली नाही आहे. मी परत आज अजून एक गाडी आता तवेरात ॲक्सिडेंट झालेली आहे. इथं शिवाजी रोड म्हणजे मरणाचा रस्ता जरी आलेला आहे, ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाला एक काहीतरी हे दिल्यासारखं ते PWD अधिकाऱ्यांनी आणि महापालिकेनं हे करून दिलेलं आहे. परवा दिवशी ते ब्लॉकेज काढत असताना काही समिती आडव्या येऊन त्या समितीने ते ब्लॉकेज काढत असताना मज्जाव केल्यावर ते काम थांबवण्यात आलं. मी आज तर परत त्या समितीला सांगतो, आज पण जे नुकसान झालं ते तुम्ही समिती भरून देणार आहात का? तुम्ही समिती काम करता, तुम्ही सुद्धा समिती काम करता, तुम्ही समाजाला न्याय मिळण्याचं काम करा. तुम्ही समाजासाठी काही असं विद्रूप वागण्यासाठी काय करू नका.
आज काय झालं?
डिवायडरवरून उडून, जे जे आपण पिक्चरमध्ये बघतो, अनुभव घेतो, त्या प्रकारे ते उडून गाडी पलटी झाली. नशीब त्यामध्ये कुणाचं आमचा मृत्यू झालेला नाही आहे. मी आज परत परत सांगतो की त्यांना त्वरित उद्याच्या उद्या हे पूर्ण ब्लॉकेज काढाव्यात, अन्यथा मी उद्या दुपारी इथं स्वतः आमचे कार्यकर्ते घेऊन बसून रस्ता रोको आंदोलन करणार आहे. हे समितीला पण माहीत असू दे, प्रशासनाला पण माहीत असू दे, पीडब्ल्यू माहीत असू दे.
तीन तीन आता 2 मिनिट पहिला टवेरा गाडी गेली का? टवेराला पंक्चर झाले, टायर फुटलाय. एक तिसरा आहे, तिसरा काय तिसरा आहे. या गाडीमध्ये एक लेडीज, दोन जेंट्स आहेत. त्यांचा प्राणावर काय झालं, काय होणार?
एक minute.
HM GHATMATA NEWS.